हाय, तुम्ही कसे आहात? तर छान असाल अशी मी मनापासून आशा करते आणि सर्वांचं माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर स्वस्थ रहा, मस्त रहा. तर चार पाच दिवस झालं मी व्हिडिओज टाकू शकले नाही आणि त्यामागचं कारण पण तसंच आहे. आता दिवाळी होऊन गेली चा आणि दिवाळीला मी माहेर माझ्या माहेरी गेले होते आणि त्यावेळी मी तिथे रविवारीचा भाऊबीजीचा ब्लॉग टाकलेला आहे, तो नक्की बघा. माझ्या माहेरची माणसे वगैरे सर्व दाखवलेली आहेत त्यात. आणि येताना सुद्धा सर्वांचा निरोप वगैरे घेताना व्हिडिओ काढायची खूप इच्छा होती माझी, परंतु अचानकच मिस्टरांचा फोन आला आणि त्यांची तब्येत खूप बिघडली होती, ताप वगैरे आला होता त्यांना आणि ते समजताच मला काही सुचलं नाही आणि मी व्हिडिओ पण नाही काढला. पटकन सासरी निघून आले, कारण की आपली माणसे कोणतर आजारी आहे म्हणून समजले की काही सुचत नाही आणि मी पटकन दुसऱ्या दिवशी येणार होते, परंतु त्याच दिवशी निघून आले कारण त्यांची तब्येत खूपच बिघडली होती, ताप वगैरे भरपूर आला होता आणि आता ते दाखवून वगैरे आले आहेत आणि आता छान तब्येत छान आहे त्यांची. म्हणूनच मी आज थोडंसं त्यांना बरं वाटत आहे म्हणून तुमच्याशी थोडंसं बोलावं म्हणूनच हा व्हिडिओ काढलेला आहे. चार पाच दिवस मी व्हिडिओ टाकू शकले नाही त्याबद्दल क्षमा करा. आणखीन एक गोष्ट म्हणजे तुम्हाला एक मला दाखवायचं आहे. आमच्या घरी नवीन पाहुणा आलेला आहे. आमच्या शेळीला एक छोटंसं पिल्लू झालेलं आहे, खूप छान आहे आणि ते पण तुम्हाला दाखवावं म्हणूनच मी हा व्हिडिओ काढलेला आहे. चला तर आमचा घराच्या समोरच आमचा गोटा आहे, छोटंसं पिल्लू खूप छान आहे, दाखवते. चल विरेन येणार काय? तर हे पहा, इथे मुलांचा अभ्यास चालू आहे. पिल्लू काय करतेस?
अभ्यास.
अभ्यास करायलेस? मुलं आत्ताच मगाशी शाळे शाळेसनं आले आहेत आणि त्यांची पण माझी पण तब्येत दीपावलीत खूपच बिघडली होती म्हणून मी थोडं दोन तीन दिवस तिथं राहिले होते आणि त्यानंतर इकडे शाळा लगेच चालू होते, भाऊबीजीपर्यंत सुट्टी असते दोन तीन दिवस आणि लगेच चालू होते इकडे कर्नाटकात शाळा आणि त्यामुळे मुलांची पण दोन तीन दिवस यावेळी कधी चुकवत नाहीत शाळा, पण यावेळी चुकली शाळा कारण मलाच बरं नव्हतं म्हणून मी राहिले होते, जरा हॉस्पिटलला वगैरे दाखवायचं होतं. नंतर मिस्टरांची तब्येत बिघडली म्हणताना मला काही सुचलं नाही, मी पटकन आले. मुले पण आत्ता मग एक तासभर झालं शाळेतनं आले आहेत आणि कपडे वगैरे बदलून आता अभ्यास करत आहेत. हा आमचा गोटा आहे, ही जनावरे आहेत आमची. हे चारा कट करायची मशीन आहे. हा छोटासा गोटा आहे जनावरांसाठी केलेला. हे पहा, या शेळीला पिल्लू झालेला आहे काल. हे पहा किती छान आहे.
छोटंसं आहे. हे पहा किती छान आहे. शेळीला पिल्लू झालेलं आम्हाला पण माहिती नव्हतं आणि आम्ही सर्वजण झोपलो होतो आत दुपारी आणि शेळीला पिल्लू झालं होतं आणि आवाज कशाचा येतोय म्हणून गोट्यात पाहिलं तर पिल्लू झालं होतं शेळीला. हे पहा किती क्यूट आहे. ह्याला बांधलेलं आहे, छोटा आहे त्यामुळं. हे पहा किती छान आहे. आणि ही शेळी आहे आमची. ही गाई आहे, जर्सी गाई, आणि तिकडे एक म्हैस आहे. ह्याला बांधते. थांब. हे पहा आमचा गोटा आहे इथे, जनावरे बांधतो आम्ही इथे. तर चला तर मग संध्याकाळचे सहा वाजत आले आहेत आणि मला पण आता स्वयंपाक वगैरे करायचा आहे. आणि हे पहा इथे मुलांचा अभ्यास सुरू आहे. वीरेन काय अभ्यास दिलाय? आता शाळेतून आल्यानंतर चहा वगैरे पिलीत आणि त्यानंतर आता थोडंसं खेळून झाल्यावर आता सहा वाजता अभ्यासाला बसले आहेत. तसं करायचं नाही पिल्लू, काय अभ्यास करायलाय? हा इंग्लिश मीडियमला आहे आणि मुलगी कन्नड मीडियमला आहे. आमच्याकडे कर्नाटकात जास्त करून कन्नडच आहे, इकडे मराठी वगैरे नाही आहे, त्यामुळे कन्नड विषय हा कंपल्सरी आहे. हे पहा संपूर्ण इंग्लिश. हा तिसरीला आहे. वाचून दाखव पिलू जरा, वाचून दाखव बघूया.
The books are friends things.
सरळ बस, सरळ बस. काय वाचून दाखव.
The books are friends things to
own
own. If you are
busy
busy, they will
wait.
wait.
हां पाडे म्हणून दाखव. टू वन टू.
Two one ja two, two two ja four, two three ja six, two four ja eight, two five ja ten, two six ja twelve, two seven ja fourteen, two eight ja sixteen, two nine ja eighteen, two ten ja twenty.
हां तर त्याला ट्वेंटीपर्यंत संपूर्ण पाडे येतात.
आता लाजून तो त्याचं चुकायला लागले, पण मी काल घेतले होते, ट्वेंटीपर्यंत परफेक्ट येतात पाडे त्याला. आणि चला तर मग मला पण आता स्वयंपाक करायचा आहे. मुलांचा अभ्यास अभ्यास नीट कर, थोड्या वेळानं स्वयंपाक करून झाल्यावर घेते अभ्यास. हा चला तर मग आता मला पण स्वयंपाक करायचा आहे. आणि आता इथून पुढचे व्हिडिओ माझे डेली येत राहतील. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, प्लीज सपोर्ट करा. आणि मी दिवाळीत माहेरी गेल्यानंतर भाऊबीजीचा वगैरे व्हिडिओ टाकलेला आहे, तो नक्की बघा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मा माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.